Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, फायनली आज मी सेकंड पार्ट question and आन्सरचा घेऊन आलेले आहे. तर राहिलेले प्रश्न आपण या या व्लॉगमध्ये कंटिन्यू करणार आहे आणि कवर करून घेणार आहे. आणि जरी काय राहिलं तरी मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, तर मी कधीतरी असंच मिनी व्लॉगमध्येच सांगून टाकीन. आता आता सारखं सारखं पण बोर होतं तेच तेच व्लॉग, त्यामुळे. तर पहिल्यांदा तर मी छोटंसं इंट्रोडक्शन देते माझं आपल्या नवीन फॉलोअर्ससाठी, नवीन सबस्क्रायबरसाठी, त्यामुळे माझ्या जुन्या फॉलोअर्सनी समजून घ्या. तर माझं नाव Akshada shankar Sul आणि मला इंस्टाग्रामवरती Barka म्हणूनच ओळखले जातं. तर मी आता माझं सेकंड नाव आहे Barka. तर आणि तुम्ही मला सर्वजण Barkaच बोलू शकता, कारण आता हे माझ्याच फॉलोअर्सनी मला नाव दिलेलं आहे Barka म्हणून, तर त्यामुळे तुम्ही पण म्हणा. आता हे सर्वांना माहीतच आहे की आमचं लव्ह मॅरेज झालं आहे आणि ते कसं झालं हे पण माहिती आहे. काय घरच्यांची परमिशन नव्हती आमच्या लव्ह मॅरेजला, त्यामुळे विरोधात जाऊन झालेलं आहे, ज्यालाच आपण पळून जाऊन सुद्धा म्हणू शकतो. निर्लज्जपणे सांगते आता, कारण आता मी लाज सोडली आहे. काय करू शकतो, केले तर केले, आता काय करायचं. <laughs> हां, तर आमचं लव्ह मॅरेज झालेलं आहे, घरच्यांच्या विरोधात जाऊन झालं, कारण आम्ही दोघे पण वेगवेगळ्या जातीचे आहे. तर पहिली गोष्ट तर आता मला ही पण कमेंट्स होती की तुमची जात कोणती आहे. तर तुम्हाला खरं सांगू का, मी स्वतः आहे ना जात वगैरे मानत नाही, त्यामुळे मला असं की रोहित ह्या जातीचा आहे किंवा आम्ही ह्या जातीचं आहे हे असलं मला आवडतच नाही, त्यामुळे मी हा question स्किप करणार आहे, समजे. आता हा ना, मग मी ह्याच लोकांना पण सांगेन, जात वगैरे काही नसतं. हां खरंच यार, जातीमुळं किती किती मुलांचं काय काय आता जाऊ देत. आता मीच माझ्या आईबापांपासून, माझ्या मम्मीपासून लांब आहे. तर फक्त कास्ट, बाकी कुठलीच गोष्ट नसते. कास्ट आणि परिस्थिती, गरीब श्रीमंत, ह्या दोन गोष्टींमुळं आज मी रोहितपासून लांब, सॉरी <laughs> माझ्या आईवडिलांपासून लांब आहे. जरी माझ्या मम्मीची इच्छा होत असेल तरी ती बोलत नाही का, तर समाजाला भिवून. तर झालं हे. आता हाच question मी स्किपच करणार आहे जातीचा, कारण मी मानत नाही जात. मी माणसाकडे माणूस म्हणूनच बघते आणि तुम्ही पण माणसाकडे माणूस म्हणूनच बघत जा. तर आता हे लेक्चर देत नाही. आता दुसरा question घेते मी. तू माझ्या फॅमिलीतलं कोण कोण बोलतं, तर माझ्या फॅमिलीतलं बोलतेत, मोजकी लोकं बोलायला लागलेत, पण ते मी कसं असं डायरेक्टली सांगू शकत नाही, तुम्ही समजून घ्या, कारण आमच्या लोकांना तिथेच राहायचं आहे, त्याच समाजात राहायचं आहे, त्यांची त्याच भावकीत महत्त्वाचं राहायचं आहे आणि ती भावकी नरडं दाबीन मला भेटली तर, हा ना. तर त्यामुळे हे मी सांगू शकत नाही कोण बोलतं कोण नाही. पण आता थोडीफार लोक बोलतेत. ती भावकी सुद्धा काही शहाणी नसती, कोण धुतल्या तांदळाकडचं नसतं. त्यांचं भावकीचं कसं असतं, स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, अशी सवय असती. नाहीतर आणि माझ्या तर गावातली एवढी ही लोकं आहेत ना, जाऊ द्या, त्यांच्याबद्दल न बोलल ते चांगले. आणि ती मला आठवायचे पण नाही आहेत लोक, कारण मी इकडं माझ्या माझ्या ह्या आयुष्यात खुश आहे. मला फक्त माझ्या फॅमिलीची आठवण येते, बाकी कोणाची नाही. आणि डायरेक्टली सांगते मी. पण त्यांना आता माझ्या फॅमिलीला तिथंच राहायचं आहे, त्यामुळे मी असं डायरेक्टली नाही सांगू शकत की मी माझ्या माहेरचं कोण बोलतं, पण बोलते थोडीफार लोक आणि त्यामुळे मी खुश आहे. नाहीतर मध्ये नवीन नवीन तर खूप मेंटली मी व्हायचे, खूप रडायचे मी आठवण आली की. तर चला आता तिसरा question की तू तुझ्या सासू सासऱ्यांसोबत का नाही राहत? तर आता तुम्हाला सांगते, तिकडं राहायचं पण काही नाही आहे विषय, पण रोहितची पहिल्यापासून ही इच्छा होती की आहे ना, लग्न झालं की आपण गावामध्ये राहायचं नाही. त्यामुळे हा तर पहिला पॉईंट. आणि सेकंड इन्कम सोर्स. आता तुम्हाला सांगते, गावाकडे रोहितला शेती वगैरे काही काही नाही आहे आणि असं काही बिझनेस किंवा काय किंवा काय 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 असं काही नाही. त्यामुळे मग आम्ही इकडं शिफ्ट झालो फक्त इन्कमसाठीच. कारण आता समजू शकताय, ज्यांच्याकडे काही नाही आहे ते पण समजू शकतील लोकांनी, काही सोर्स नाही आहेत इन्कमचे त्या लोकांना समजेलच. त्यामुळे आम्ही इकडे शिफ्ट झालो. आणि रोहितची पहिल्यापासूनच इच्छा होती की गावामध्ये नाही राहायचं म्हणून, त्यामुळे मग आम्ही इकडे शिफ्ट शिफ्ट झालो, समजलं. आणि आम्ही जातो गावाला, सणासुदीला जातो येतो, आईही इकडे येते, त्यामुळे असं काही नाही आहे. पण आम्ही आत्ता तरी म्हणजे आम्ही इकडे शिफ्ट होणार आहे. घरच्यांनाच आणायचं इकडं नंतर नाही आले तर ते म्हातारपणी. अजून आमचं एज्युकेशन काय आहे तर तुम्हाला सांगते, रोहितने BCA केलं आणि मी BSc केली. तर त्यात पण खूप लपडी झाली, खूप काय काय गोष्टी झाल्या. पण पहिल्यापासून मी सेमी इंग्लिश आणि सायन्सची स्टुडंट होती, जे की मी मी एवढी पण हुशार नव्हती, पण होती मी हुशार होती. मी अभ्यास केला ना तर मला चांगले मार्क्स पडायचे आणि पडत पण होते, पण मी अभ्यास करायची नाही. म्हणजे मी करत होती, पण रोहित आल्यानंतर जरा मी अभ्यासाकडे दुर्लक्ष करायला लागले. पण तरी पण मार्क्स बऱ्यापैकी असायचे. आणि रोहित BCA, रोहितची 10वीपर्यंत मराठी मीडियम झाली आणि 11वी 12वीला त्याने सायन्स घेतलं. आणि मी पहिल्यापासूनच सेमीला होती. 11वी 12वीला पण सायन्सनेच घेतलं. पण असं काही नाही की सायन्स किंवा मान, आणि एक त्यावेळेस अशी एक विचारसरणी होती की सायन्स म्हणजे खूप खूप हुशार, हॅव टॅव. आता काय नाही वाटत. तुमचं काय हा ना, मी मी तर ना मला कोण म्हणणारच नाही आहे, मला ना बाहेरचं नॉलेजच नाही आहे काय. हा ना, आरटणी घेऊन बाहेरचं नॉलेज जर असतं ना तर बरं झालं असतं असं वाटतं मला. काय नाही. आणि माझं पहिल्यापासून संस्कृत हा विषय होता बरं का, आणि संस्कृतमध्ये मला खूप छान मार्क्स पडायचे, खूप.
बोर्डालाच मला 88 मार्क्स होते संस्कृतमध्ये. मराठीमध्ये पण 90, 91, 91 मार्क्स होते. हां, 91 का 90, हां असंच काय, पण 90 प्लस आहे तेवढं मला माहिती आहे. तर असेच होते मार्क्स मला. आणि मी अभ्यासात होती आणि मी खरंच अभ्यासात हुशार होते, फक्त ना मला मॅथ्सची खूप भीती वाटायची. पण नंतर मी ती पण मी नंतर मी पोलीस भरती जॉईन केली, म्हणजे नाही का अकॅडमी वगैरे. आणि आता खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, अजून मला हा प्रश्न विचारलेला की तुमच्या लव्ह स्टोरीला, सॉरी लव्ह मॅरेजला घरच्यांचा सपोर्ट होता का? तर तिकडून पण नव्हता आणि इकडून रोहितच्या इकडून लगेच एक्सेप्ट केलं. पण रोहितने सांगितलं नव्हतं जोपर्यंत लग्न होईल तोपर्यंत, पण लगेच एक्सेप्ट केलं त्यांनी, असं काही नाही. पण माझ्या घरून अजिबात सपोर्ट नव्हता आणि अजून पण नाहीच आहे, समजलं सगळ्यांना. पण रोहितच्या घरून ऑल ओके, काही प्रॉब्लेम नाही. अजून तुम्ही विचारता तू जॉब करते तर तुला पेमेंट किती आहे? तर पहिली गोष्ट तर पगार असं कोण सांगतं का? तुम्हीच सांगा, कशाला हाताने इज्जत घालवते आमचीच. हां, पण आहे बरं आहे का काय आमचं भागतं एवढा तरी आहे दोघांना पण पगार. पण आम्हाला असं भरगच्च पण पगार नाही आहे, पण आमचं सगळं भागतं आणि आम्हाला देणं पण खूप आहे, त्यामुळे आहे. पण आम्ही खाऊन पिऊन सुखी माणसं आहे, समजलं. आणि आता रोहितचं आणि माझं एज डिफरंट, तर मी रोहितपेक्षा मोठी आहे आणि रोहित माझ्यापेक्षा लहान आहे. आणि रोहित माझ्यापेक्षा 6 महिन्यांनी लहान आहे. काही जणांना माहीत आहे, काही जणांना माहीत नाही आहे. तर रोहित माझ्यापेक्षा 6 महिन्यांनी बारका आहे, समजलं. मी मोठी आहे पण काय नाही उपयोग, माझा ऐकतच नाही काय. आणि तुमच्या सर्वांना माहीतच आहे की मी फलटणची आहे, सातारा. तर आमचं कॉलेज सातारा फलटणमध्ये YC कॉलेजलाच आमची ओळख झाली, 2017मध्ये आमची ओळख झाली. आणि अजून काही जर क्वेश्चन्स असतील तर मला कमेंट्समध्ये करा, पण मी सगळ्या क्वेश्चनची उत्तरं दिली आहेत बऱ्यापैकी. फर्स्ट व्लॉग पण तुम्ही बघा, अगोदर मी अपलोड केलेला आहे, तिथे पण जाऊन बघा, तुम्हाला उत्तरं मिळतील जरी तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील तर. तर आता मला वाटते मोजके म्हणजे जे माझे पर्सनल अवतीभोवतीचे आहेत क्वेश्चन्स ते सर्व मी तुम्हाला सांगितलेले आहेत. आणि आता बाळाचं बिळाचं म्हणचाल तर बघूया, आमचं काय असं नाही. <clears throat> काय भरपूर जणांचं कमी झालं, तुम्ही बेबी प्लॅनिंग कधी करताय? तर बेबी प्लॅनिंग तर तुम्हाला सांगते, बेबी प्लॅनिंग असं काय नाही आहे, राहिलं तर राहिलं, नाही तर नाही. आता असं आमचं अशा कंडिशनमध्ये आहे आम्ही दोघं पण. अगोदर असं होतं की नको आता एवढे 1-2 वर्ष, म्हणजे लग्नालाच 1.5 वर्ष झाले, पण सुरुवातीला तर वाटत होतं की नको नको, पण आता आमचं असं आहे की राहिलं तर राहिलं, नाही तर नाही. तर आता त्या बेबी प्लॅनिंगवरून पण मला कोणी क्वेश्चन्स विचारू नका, कारण मी सगळं तुम्हाला सांगितलं आहे, इन सर्व सर्व डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे. माहेरबद्दल, सासरबद्दल, आमचं पर्सनल सगळ्याच गोष्टींबद्दल सांगितलेलं आहे. आता राहिली फक्त लव्ह स्टोरी, आणि लव्ह स्टोरीचा पण पार्ट 1 मी लवकरच घेऊन येत आहे, तर बघायला विसरू नका. आणि ना हा पण व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करून जावा. कमेंट्स नाही केले तरी चालेल, पण शेअर आणि लाईक करा बरं का, आणि सबस्क्राईब.
कारण तुम्ही जर एक लाईक केलं ना तर माझा अजून व्हिडिओ इतर जणांपर्यंत पोहोचतो. त्यामुळे प्लीज आपल्या Barr kaa मॅडमच्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब केलं तर खूपच चांगलं. तर भेटूयात आपण अशाच अजून एका नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर. व्हिडिओ आवडला असेल तर video like, comment, share, subscribe. Done done done.